बनवणार आहे भरल्या दोडक्याची भाजी. तर दोडके घेतलेले आहेत 20 रुपयाचे अर्धा किलो, 10 रुपये पावशेर होते दोडके बाजारामध्ये. त्यासाठी भाजी करण्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, इथं शेंगदाणे भाजून असा कूट करून घेतलेला आहे, खूप बारीक पण नाही गेलेला. यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हा घरचा मसाला आहे, धने पावडर, हा चिकन मसाला आहे, हा घरकुल मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद. दोडक्याची साल काढून घेणार आहे, थोडी थोडी काढून घेणार आहे. शिरा घेते, अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे त्याच्या वांग्यावणी. वांग्याची भाजी कशी बनवतात तशा अशा 4 फोडी करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये मसाला भरायचा आहे. या पद्धतीने सगळ्या दोडक्याच्या मी अशा फोडी करून घेते. पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि थोडंसं तर हे मसाले टाकून घेतलेले आहेत सगळे आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि थोडंसं हे लसूण, अद्रक, खोबरं हे बारीक केलेलं हे टाकून घेतले आणि बाकीचं आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घेते. टाकले आणि हे मिक्स करून तेल टाकले आणि कोथिंबीर तेल पण टाकले अर्धी पळी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या दोडक्यामध्ये भरायचं आहे. वांगे झालं तोंडाला, तर हे असं भरून घ्यायचं आहे. दोडक्याची भाजी खूप छान होती या पद्धतीने केली. पद्धतीने सगळ्या दोडक्याच्या फोडीमध्ये हा मसाला भरून घेते. तिने भाजी बनवल्यावर एकदा बनवून पहा. तर आणखीन आपल्याला बनवायची आहे भाजी. आत्ताशी दोडके भरून घेतलेत. तर तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेत आहे. मोहरी थोडी तडतडली का जिरे टाकणार आहे. गावरान मोहरी आहे, रानात केलेली, गव्हामध्ये टाकलेली होती, तर एकदम बारीक अशी मोहरी छान. कढीपत्ता आता झाल्यावर खोबरं, लसूण आणि अद्रक बारीक करून घेतलेलं हे टाकलेलं आहे. आणि परत काहीच टाकणार नाही, कारण आपण शेंगदाण्याच्या कुटामध्येच टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये हे दोडके टाकून घेतलेले आहेत भरलेले, थोडेसे परतून घ्यायचे आणि नंतर गरम पाणी टाकायचे.
वांग भरून करताना, कारल्याची भाजी असं भरून करताना गरम पाण्याचाच वापर करायचा दोडक्याची भाजी. तर हा उरलेला उरलेला मसाला पण टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. तर छान असं परतून घेतलेला आहे दोडका. गरम पाणी केलेलं दोडक्यामध्ये टाकून घेते. दोडके छान परतून घेतले. गरम पाण्यामुळे कसं आहे, लवकर शिजतं पण दोडका छान मऊ आणि गार पाणी टाकलं ना असं आटरल्यावानी होते, तर दोडका नाही शिजत नाही लवकर आणि चव पण थोडी वेगळी होती भाजीची. तर आता कमी गॅसवर हे छान शिजून घ्यायची भाजी. तो तयार आहे, पाहू शकता किती छान झाली.